आज वर्षातील शेवटची अमावस्या, तुम्ही उपाशी राहिलात तरीही चालेल, पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. अक्षरशः शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल आणि घरामध्ये पैसाच पैसा येईल व प्रगती होईल, पितृदोष सर्व दोष नष्ट होईल. श्री स्वामी समर्थ. सर्वांना सर्वांना आजचा दिवस चांगला जावा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. आज आहे वर्षातील शेवटची अमावस्या आणि अशी अमावस्या वर्षातून एकदाच येते. बऱ्याच लोकांना अमावस्या म्हणजे फक्त अंधाराचा दिवस वाटतो, पण खरं सांगायचं तर अमावस्या हा ऊर्जा शक्तीचा, कर्म नष्ट होण्याचा आणि नवीन सुरुवातीचा दिवस असतो. आज संध्याकाळी जर तुम्ही हा एक छोटासा उपाय केला तर घरातील अडचणी, पैशाची अडवणूक, नजरदोष, पितृदोष आणि सतत येणाऱ्या अडथळ्यापासून हळूहळू मि मुक्ती मिळू शकते. म्हणून हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण शेवटी मी एक महत्त्वाची चूक सांगणार आहे जी नव्याण्णव टक्के लोकांना कळत नाही. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर स्वामी समर्थांची कृपा नक्कीच राहील. अमावस्या म्हणजे चंद्र परिपूर्ण अदृश्य असतो. या दिवशी नकारात्मक ऊर्जा सगळ्यात जास्त सक्रिय असते, पण त्याच वेळी ती ऊर्जा नष्ट करण्याची शक्तीही सगळ्यात जास्त असते. म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात अमावस्येला पितरांचे स्मरण, दान, वृक्षपूजन, शांती उपाय हे सगळे सांगितलेले आहेत. आणि यामध्ये पिंपळाच्या झाडाला खूपच विशेष स्थान आहे. पिंपळाचं झाड शास्त्रामध्ये सांगितलं आहे की पिंपळाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघांचाही वास असतो. पिंपळ म्हणजे दीर्घायुष्य, शांती, पूर्वजांची ऊर्जा, कर्मनाश. पिंपळाच्या झाडाखाली केलेली प्रार्थना थेट पितरांपर्यंत पोहोचते असं सुद्धा मानलं जातं. म्हणूनच आजच्या अमावस्याला पिंपळाच्या झाडाखाली केलेला एक छोटासा उपाय खूप मोठा प्र परिणाम देतो. आता त्याचबरोबर त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये लग्न जमत नाही, नोकरी टिकत नाही, सतत आजारपण, अचानक खर्चे, आलेला पैसा कुठं जातो हे समजत नाही, अमावस्या जवळ आली की सतत भांडणे, सतत किरकिर आहे, असे त्रास असतील तर हा उपाय पितृशांतीसाठी खूप उपयोगी ठरतो. पित्र थेट बोलत नाही, पण अशा छोट्या छोट्या श्रद्धेच्या कृतीने ते समाधानी होतात. हा उपाय केल्याच्या नंतर घरातील सततची अडचणी कमी होऊ लागते. पैसा येऊन टिकत नसेल तर हळूहळू स्थैर्य येतं, वाईट नजर, इडापिडा कमी होते, वास्तुदोष, पितृदोष सर्व जे काही दो दोष आहेत तर ते नष्ट होतात, वाईट नजरसुद्धा नष्ट होते, झोप नीट लागते, मन हलकं वाटू लागतं, अडकलेले कामं मार्गी लागायला सुरुवात होते आणि जे काही आपल्या शक्ती, जे काही आपल्या घरामध्ये नकारात्मक जी काही ऊर्जा आहे तर ती घरामध्ये अजिबातच टिकत नाही.
यंदा मार्गशीर्ष अमावस्या शुक्रवारी एकोणीस डिसेंबर तर दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. अमावस्या तिथी ही शुक्रवारी एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुमारे चार वाजून एकोणसा एकोणसाठ मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती शनिवारी वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुमारे सात वाजून बारा मिनिटांपर्यंत राहते. म्हणजे तर काय, शुक्रवारी सकाळपासून शनिवारी सकाळपर्यंत हा पूर्ण काळ अमावस्येच्या प्रभावाखाली असतो. त्यामुळे फक्त आज अमावस्या आहे एवढंच समजून चालत नाही, तर कोणत्या वेळेला अमावस्या सुरू झाली आहे हे आणि कोणत्या वेळेपर्यंत हे सुद्धा समजून खूप महत्त्वाचं आहे. कारण की ज्या दिवशी अमावस्या सुरू होते त्या दिवसाचा प्रभाव जास्त खोलवर काम करतो. यंदा अमावस्याला शुक्रवारीला सुरू होत असल्यामुळे शुक्रवारचा दिवस फार महत्त्वाचा ठरतो. त्यातच शुक्रवार हा महालक्ष्मीचा वार आहे आणि मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मीला अतिशय प्रिय मानला जातो. त्यामुळे ही अमावस्या केवळ पितरांसाठीच नाही तर घरातील इडापिडा, नजरबाधा, नकारात्मक ऊर्जा, अडथळे आणि मानसिक अवस्था दूर करण्यासाठी खूप प्रभावी ठरते. मग हा उपाय नेमका कधी करायचा, कोणत्या वेळेत करायचा, ही सर्व माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर शनिवारी पण अमावस्या असल्यामुळे शनिवारचा वारही खूप महत्त्वाचा आहे, कारण की शनिवारी अमावस्यासुद्धा असल्यामुळे शनिदेव शनिदेवाचा अमावस्या आहे, त्याच्यामुळे शनी अमावस्यासुद्धा म्हणलं गेलेलं आहे. त्यामुळे ही वर्षातली शेवटची अमावस्या आहे. यामुळे तुम्हाला आवर्जून हा उपाय, जे काही छोटे छोटे उपाय आहेत तर ते आवर्जून करायचं आहे, कारण की ही जर वेळ चुकली तर वर्षभर तुम्ही पछतावा कर करत बसणार आहात. त्याच्यामुळे तुम्ही आवर्जून हा उपाय नक्की करा आणि व्हिडिओसुद्धा पूर्ण बघा. आजचा हा उपाय संध्याकाळीच करायचा आहे. सूर्यास्तानंतर ते रात्री नऊ वाजेपर्यंत हा काळ सर्वात योग्य मानला जातो. हा वेळ का महत्त्वाचा आहे, कारण संध्याकाळी दिवस आणि रात्र याची सीमा असते आणि या वेळेला केलेला उपाय लवकर फलदायी होतो. आता हा उपाय कसा करायचा तर बघा, एवढंच की तुम्हाला कुठलाही मंत्र किंवा कुठलाही खर्च, कुठलीही अवघड विधी नाही करायची. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. संध्याकाळी तुम्हाला सहा ते आठ किंवा नऊपर्यंत तुम्हाला हा उपाय तुमच्या टायमापर्यंत करायचा आहे. घरातून बाहेर पडण्याआधी मन शांत करा. हातात एक मातीचा दिवा घ्या. जर मातीचा दिवा नसेल तर कणकेचा दिवा घ्या. थोडंसं तेल किंवा शुद्ध तुपाचा दिवा घ्या. जर शुद्ध तुपाचा दिवा नसेल तर थोडंसं साधं तेल घ्या, एक वात घ्या. शक्य असेल तर पिंपळाच्या झाडाजवळ जा. जर पिंपळाचं झाड नसेल तरीही कुठे थोडंसं आजूबाजूला जा. आवर्जून पिंपळाचं झाड पाहिजे. पिंपळाच्या झाडाखाली जा. झाडाला हात लावून मनातल्या मनात म्हणा, माझ्या नकळत झालेल्या चुका, माझ्यावर घरावर आलेला दोष, माझ्या पितरांची अपूर्ण इच्छा आज माफ व्हावीत. आता हा दिवा लावा आणि पिंपळाच्या झाडाखाली उजव्या बाजूला ठेवा. दिवा ठेवताना मनात कोणतीही मागणी करू नका. फक्त एवढंच म्हणा, जे माझ्यासाठी योग्य आहे ते मला मिळू दे. दिवा लावल्यानंतर मागे वळून पाहू नका, तिथे थांबू नका, शांतपणे घरी घराकडे जा.
घरी आल्यानंतर तुम्हाला हातपाय धुवा, थोडा वेळ शांत बसा. आज त्या दिवशी घरात वाद घालू नका, कोणावरही राग करू नका. आर्थिक त्यामुळे तुमच्या घरामध्ये बहुतेक चिडचिड होणार, त्यामुळे घरा घरामध्ये सकारात्मकतेची ऊर्जा निर्माण होईल असंच वातावरण ठेवा. त्याचबरोबर उपाय केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अजिबात घरामध्ये कुठेही पाठीमागे किंवा कुठेही तुम्हाला घरामध्ये असं भांडणं वगैरे काही करायचं नाही आणि त्या दिवशी तुम्हाला नॉनव्हेजसुद्धा करायचं नाही आहे. दिवा लावून लगेच इच्छा मा मागू नका किंवा दिवा लावताना कुठलाही फोटो वगैरे हसत मस्करी वगैरे चुकू चुकूनही करू नका, त्याचे परिणाम तुम्हालाच भोगावा लागतील. हा उपाय देखाव्यासाठी नाही तर अनुभवण्यासाठी सुद्धा आहे, त्यामुळे देखाव्यासाठी हा उपाय तर अजिबातच करू नका. त्याचबरोबर हा जर तुम्ही उपाय केला तर ज्यांना लेकरू बाळ, ज्यांच्या घरामध्ये नोकरी टिकत नाही, ज्यांचं लग्न जमत नाही, सतत त्यांना आजारपण आहे, ज्यांना पितृदोष, ज्यांना वास्तुदोष, ज्यांना दोष आहे ते सर्व या उपायाने नष्ट होतात. त्याचबरोबर असे त्रासल असतील तर हा उपाय पितृशांतीसाठी पण खूप उपयोगी ठरतो. त्याचबरोबर आजची अमावस्या म्हणजे जुनं सगळं सोडून नवीन सुरुवात करण्याची संधी. आज जे नकरमत आहे तर ते मागे टाकून पुढे जाण्याचा दिवस आहे, म्हणून आज संध्याकाळी हा उपाय नक्की करा. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही, श्रद्धा म्हणजे मन शुद्ध ठेवणे. हा उपाय कोणाचं नुकसान करीत नाही, कोणाला त्रास देत नाही, फक्त मनाला शांती देतो. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मनाला थोडीशीही शांती देत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम शांती लिहा, कारण तुमचा एक शब्द कोणाची तरी आयुष्यात शांती घेऊन येऊ शकतो. सर्वांना धन्यवाद.